नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण चॉकलेट आईसक्रीम ही रेसिपी बघणार आहोत. याआधी मी तुमच्याबरोबर मँगो आईसक्रीम ही रेसिपी शेअर केलेली होती आणि ती रेसिपी तुम्हाला प्रचंड आवडली. तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे त्या रेसिपीला, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी चॉकलेट आईसक्रीम ही रेसिपी घेऊन आलेली आहे. मुलांचं तर चॉकलेट हे फेवरेट आहे, त्यामुळे चॉकलेट आईसक्रीम हे त्यांना प्रचंड आवडते आणि ही आईसक्रीम इतकी मस्त सॉफ्ट होते आणि खूप टेस्टी होते. तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. मी इथे बघा अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण आटवून घेऊया. अर्धा लिटर दुधाचं आपल्याला पाव लिटर दूध करायचं आहे, इतकं आटवायचं आहे. आणि दूध आटवायला बघा मी कसं भांडं घेतलेलं आहे, कढई घेतलेली आहे मी. यामध्ये ना दूध पटकन आटतं आणि आपण या दुधामध्ये चमचासुद्धा ठेवायचा आहे, म्हणजे काय होतं दूध उतू जात नाही. उतू न जाता दूध अगदी छान आटतं. चमचा जर ठेवला नाही ना तर आपल्याला खूप लक्ष द्यावं लागतं दूध उतू जात आहे की नाही ते, म्हणून चमचा ठेवायचा दुधामध्ये आणि दूध आटवून घ्यायचं. दूध आता तयार झालेलं आहे, आटलेलं आहे. अर्धा लिटर दुधाचं जवळजवळ पाव लिटर दूध केलेलं आहे मी. आता हे दूध आपण थंड व्हायला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर आपण हे दूध वापरायचं आहे. दूध थंड होतं आहे तोपर्यंत आपण इकडे चॉकलेटची तयारी करूया. इथे बघा मी चॉकलेट घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया या बॉक्समधून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही चॉकलेट वापरू शकता. डार्क चॉकलेट वापरलं तरी चालेल. मी इथे अमूलचं चॉकलेट वापरलेलं आहे. संपूर्ण चॉकलेट लागणार आहे आपल्याला. अर्धा लिटर दुधाचं आपण पाव लिटर दूध केलेलं आहे आणि चॉकलेट बघा तुम्ही हे संपूर्ण आपण घेणार आहोत. आता याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे चॉकलेट आपण मेल्ट करून घेणार आहोत. यासाठी आपण याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत.
आणि चॉकलेट कसं मेल्ट करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. डबल बॉयलर आपल्याला वापरायचं आहे आणि चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. चॉकलेटचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला मेल्ट करूया आणि यासाठी आपण डबल बॉयलर तयार करूया. यासाठी मी गॅसवरती छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घेते. यामध्ये बसेल अशी वाटी आपल्याला एक सेट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही वाटी पातेल्यामध्ये बसते आहे, पण पाणी टच होत नाहीये, म्हणून मी थोडंसं पाणी अजून टाकणार आहे पातेल्यामध्ये. आता वाटी ठेवून बघते आहे, वाटी अगदी व्यवस्थित बसते आहे आणि पाण्याला टचही होती आहे. आता हे पाणी आपण गरम होऊ देऊया आणि नंतर ती वाटी या पातेल्यावरती ठेवूया. पाणी गरम होईपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करूया. आपण जे आटवून घेतलेलं दूध आहे ना ते थंड झालेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एक कप दूध मी घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्ये आपण तीन चमचे साखर टाकून घेऊया. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. चॉकलेटही गोड असते, त्याचबरोबर व्हिपिंग क्रीमही गोड असते, त्यामुळे साखर मी कमी टाकलेली आहे. आता इकडे पाणी गरम झालेलं आहे, ही वाटी आपण याच्यावरती ठेवूया आणि याच्यामध्ये चॉकलेटचे तुकडे टाकूया. डबल बॉयलर आपला तयार झालेला आहे. यामध्ये आपण चॉकलेट टाकूया आणि हे मेल्ट होऊ देऊया. खाली पातेल्यातलं पाणी जसं जसं उकळतं आहे ना तसं तसं वरचं भांडं हे गरम होतं आणि या गरम भांड्यामध्ये हे चॉकलेट अगदी हळूवारपणे मेल्ट होतं. अजिबात घाई करायची नाही, गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. आणि बघा तुम्ही, चॉकलेट हे मेल्ट झालेलं आहे, अगदी स्मूथ असं हे चॉकलेट झालेलं आहे. चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि आपण जे दूध आटवलेलं होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे चॉकलेट ॲड करूया. बघा अगदी छान मेल्ट झालेलं आहे चॉकलेट. आता मी दुधामध्ये हे चॉकलेट ॲड करते. हे दूध आपण आटवून थंड करून घेतलेलं होतं, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, त्यामध्ये साखरसुद्धा टाकली आणि आता आपण चॉकलेटसुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊया. दूध, साखर आणि चॉकलेट असं हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये तयार करायचं आहे. सगळं चॉकलेट अगदी व्यवस्थितपणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला काढायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. थंड झालं ना तर हे कडक होऊन जातं, म्हणून मेल्ट झाल्या झाल्या लगेचच आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया आणि हे चॉकलेट आणि दूध मिक्सरला फिरवून घेऊया. हे मिश्रण आपल्याला मिक्सरला एक ते दीड मिनिटे फिरवायचं आहे. त्याचं अगदी घट्ट आणि स्मूथ बॅटर व्हायला पाहिजे, इतका वेळ आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, यामुळे एक ते दीड मिनिटे तरी फिरवावं लागेल. तुम्ही जर अर्धा मिनिट फिरवलं तर ते असं स्मूथ बॅटर तयार होणार नाही, त्याचं फक्त मिक्सच होऊन जाईल आणि पातळसर असं बॅटर तयार होईल. आपल्याला असं घट्ट बॅटर पाहिजे. बॅटर चॉकलेटचं तयार झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये व्हिप क्रीम घेतलेली आहे. दीड कप व्हिप क्रीम आपण इथं वापरणार आहोत.
आता ही व्हिप क्रीम आपण फेटून घेऊया. यासाठी मी बीटर वापरणार आहे. बीटरने आहे ना व्हिप क्रीम एकदम लवकर फेटली जाते आणि अगदी स्मूथ होते, म्हणून बीटर हे असायलाच हवं. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हँड बीटरने सुद्धा हे मिश्रण फेटू शकता, पण त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो बीटर वापरायचा आईस्क्रीम करताना. आता अगदी छान स्मूथ असं टेक्स्चर होईपर्यंत आपण ही व्हिप क्रीम फेटलेली आहे. तुम्ही बघू शकता दीड कपची जवळजवळ ही दुप्पट झालेली आहे. तीन ते चार कप व्हिप क्रीम झालेली आहे फेटल्यानंतर. व्हिप क्रीम फेटून झालेली आहे. आता यामध्ये आपण चॉकलेटचं मिश्रण टाकणार आहोत, जे आपण मिक्सरमध्ये तयार केलेलं आहे ना, आटवलेल्या दुधाचं, चॉकलेटचं आणि साखरेचं मिश्रण आपण या व्हिप क्रीमवरती टाकूया. आणि किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी बघितल्या बघितल्याच खायची इच्छा होती आहे ना. अगदी मस्त चॉकलेट स्मूदी तयार झालेली आहे. पण आपण याचा आईस्क्रीम करायचा आहे, यामुळे अजून पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. आता ही व्हिप क्रीम आणि चॉकलेट आपण छान असं मिक्स करूया. मी स्पॅच्युला घेतलेला आहे आणि त्याने अगदी छान असं मिक्स करून घेणार आहे. तरीसुद्धा अगदी छान मिक्स होणार नाही आहे, म्हणून मी इथे बीटरचासुद्धा वापर करणार आहे. पण होय, हे आता जास्त फेटायचं नाही आहे आपल्याला, कारण व्हिप क्रीम ही फेटून झालेली आहे. त्यामुळे आपण बीटरच्या साहाय्याने अर्धा सेकंद फक्त हे फेटून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. अगदी थोडाच वेळ बीटरनी हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये चॉकलेटचे चिप्स टाकणार आहे. तीन ते चार चमचे चॉकलेट चिप्स मी याच्यामध्ये टाकते आहे. चॉकलेट आईस्क्रीम तुम्ही असंही करू शकता, पण त्याच्यामध्ये चॉकलेटचे चिप्स टाकले ना की खाताना अगदी मस्त दाताखाली चॉकलेटचे चिप्स येतात आणि अगदी छान लागते आईस्क्रीम खायला, म्हणून मी थोडेसे चॉकलेट चिप्स टाकलेले आहे. आता हे आपण आईस्क्रीममध्ये छानसे मिक्स करूया. आता हे मिश्रण आपण आईस्क्रीमच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिश्रण अगदी मस्त तयार झालेलं आहे, किती स्मूथ टेक्स्चर झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपण आईस्क्रीमच्या भांड्यामध्ये टाकूया आणि आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवून देऊया सेट होण्यासाठी. मी अशा पद्धतीनं आईस्क्रीमचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही हे प्लॅस्टिकच्या डब्यातसुद्धा टाकू शकता. तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ते तुम्ही ठेवा. स्टीलच्या भांड्यातसुद्धा तुम्ही आईस्क्रीम सेट करू शकता. आता बाकीचं आपण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकूया. या भांड्यामध्ये जेवढं बसेल तेवढं मी मिश्रण टाकलेलं आहे. आता याच्यावरती आपण प्लॅस्टिकचा पेपर लावणार आहोत. याने काय होतं, आईस्क्रीममध्ये हवा जात नाही आणि त्याच्यामध्ये बर्फ साठत नाही. त्यामुळे असा प्लॅस्टिक पेपर आपण लावायचा आहे आणि तो आईस्क्रीमला टच होईल असा सेट करायचा आहे, म्हणजे अजिबात हवा आतमध्ये जाणार नाही आणि आईस्क्रीममध्ये बबल्स तयार होणार नाही. आता हे भांडं आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. आता आपण बारा तास तरी हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. मी हे रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघतो आहोत आईस्क्रीम अगदी छान सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे बघूया कट करून.
आता आपण वरचा प्लॅस्टिकचा पेपर काढून टाकूया आणि तुम्ही बघू शकता प्लॅस्टिक पेपर लावल्यामुळे अजिबात आतमध्ये हवा गेलेली नाही आणि बबल्स तयार झालेले नाही. अगदी स्मूथ असं आईस्क्रीम हे तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता चमच्याने सुद्धा अगदी पटकन निघतं आहे. इतकं मस्त स्मूथ आईस्क्रीम तयार झालेलं आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि इतकं टेस्टी लागतं ना हे आईस्क्रीम. तुम्ही नक्की या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि अगदी सोपी पद्धत आहे. मिक्सरमध्ये आपल्याला फक्त चॉकलेट दूध फिरवायचं आहे आणि व्हिप क्रीममध्ये ॲड करायचं आहे की घरच्या घरी अगदी मस्त टेस्टी आईस्क्रीम तयार होऊन जातं. आणि तुम्ही बघू शकता आईस्क्रीम किती मस्त दिसतं आहे, खायलासुद्धा ते अप्रतिम लागतं. तर अगदी मस्त असं आईस्क्रीम आपण घरच्या घरी तयार केलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही चॉकलेट आईस्क्रीमची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा चॉकलेट आईस्क्रीमची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.